कोल्हापुरातील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात 2 एप्रिल रोजी स्नेहसंगीत प्रतिज्ञा उपक्रमाचा सातवा वर्धापन दिन साजरा होणार आहे. सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी या विशेष सांगीतिक मैफिलीचं आयोजन करण्यात आलं असून या उपक्रमातून गरजूंना मदतीचा हात देण्याचा संकल्प करण्यात आला आहे. कोल्हापूरमध्ये स्नेहसंगीत प्रतिज्ञा उपक्रमाचा सातवा वर्धापन दिन 2 एप्रिल रोजी टेंबे रंगमंदिरात साजरा केला जाणार आहे. सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी या संकल्पनेवर आधारित सांगीतिक मैफिलीचे आयोजन करण्यात आले. संध्याकाळी 6 वाजता सुरू होणाऱ्या या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्योजक अभय देशपांडे, सूर्यकांत पाटील बुद्ध्याळकर, प्रेस क्लब अध्यक्ष शीतल धनवडे आणि सुषमा बटकडली यांच्या हस्ते होणार आहे. स्नेहसंगीत प्रतिज्ञा उपक्रम ध्येयसक्त आणि श्रेयमुक्त वृत्तीनं समाजातील गरजूंना मदत करण्यासाठी कार्यरत आहे. यावेळी 22 गायक हिंदी आणि मराठी चित्रपट गीतांवर आधारित सादरीकरण करणार आहेत. या चॅरिटी कार्यक्रमासाठी 300 रुपये आणि 200 रुपये देणगी मूल्य प्रवेशिका ठेवण्यात आल्या असून प्रवेशिकांमधून जमा होणारा निधी गरजूंना मदतीसाठी वापरण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अभय देशपांडे, अमर रजपूत, नरहर कुलकर्णी आणि अभिजित पाटील विशेष मेहनत घेत आहेत. संगीतप्रेमींनी या मानवतेच्या उत्सवाला उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केले.